नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुमच्या खात्यामध्ये खरीप पीक विमा लवकरच जमा होणार आहे असा दावा राज्य सरकारनं केला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, खरीप विमा लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तो कसा व कोणत्या तारखेला जमा होणार आहे हे या व्हिडिओमध्ये पाहून घेऊयात. गेल्या वर्षीची खरीपातील नुकसान भरपाई 3 दिवसात थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या राज्य सरकारने अखेर पंतप्रधान खरीप विमा योजनेतील ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीने 1927 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या वर्षीची खरीपातील नुकसान भरपाई 3 दिवसात थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या राज्य सरकारने अखेर पंतप्रधान खरीप विमा योजनेतील ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीने 1927 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या 3 दिवसात ही रक्कम नुकसान भरपाईसाठी दावा केलेल्या म्हणजे ज्यांनी अर्ज नुकसान भरपाईसाठी केला होता त्यांच्याच खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अर्ज भरला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम ही जमा होणार नाही आहे, हे शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, अशी माहिती राज्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिली आहे. त्यामुळे 6 जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गेल्या वर्षीच्या पंतप्रधान खरीप विमा योजनेत नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा व चंद्रपूर या 6 जिल्ह्यासाठी ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीला कंत्राट देण्यात आले होते. या 6ही जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईचे दावे 110%पेक्षा जास्त असल्याने बीड पॅटर्ननुसार अतिरिक्त रक्कम राज्य सरकारने देणे आवश्यक होते. त्यासाठी शेतकऱ्याकडून तसेच कृषी विभागाकडून राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू होता. 7,621 कोटी भरपाईला मंजुरी गेल्या खरीप हंगामात राज्य सरकारने एकूण सुमारे 7,621 कोटी रुपयाची विमा नुकसान भरपाई मंजूर केली होती. राज्यात पंतप्रधान खरीप पीक विमा योजना बीड पॅटर्ननुसार राबविण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याच्या 110%पेक्षा जास्त नुकसान भरपाई असल्यास त्या ठिकाणी 110%पर्यंत नुकसान भरपाई विमा कंपनी भरते व त्यापुढील नुकसान भरपाई राज्य सरकार देते. या तत्वानुसार गेल्या खरीप हंगामातील मंजूर 7,621 कोटी रुपयापेक्षा विमा कंपनीमार्फत 5,469 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी 1,927 कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईचे वाटप प्रलंबित होते, ते लवकरच आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी या खरीप पीक विमासाठी अर्ज केला होता त्यांच्याच खात्यात खरीप पीक विमा जमा होणार आहे. खात्यात पैसे जमा होणार आहेत. जमा या प्रलंबित नुकसान भरपाईमध्ये नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची 656 कोटी, जळगावातील 470 कोटी, नगरमधील 713 कोटी, सोलापूरमधील 2.66 कोटी, साताऱ्यामधील 27.73 कोटी व चंद्रपूरमधील 58.90 कोटी प्रलंबित होते. त्यानुसार राज्य सरकारकडून ही प्रलंबित रक्कम 1927 कोटी रुपये मंजूर केली असून ती ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. ही रक्कम येत्या 3 दिवसात संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा करण्यात येते, अशी माहिती विनयकुमार आवटे, कृषी संचालक यांनी दिली आहे.